नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, मागच्या आठवड्यामध्ये झालेल्या पावसामुळे बऱ्याच ठिकाणी फुलोऱ्यामध्ये गळ आणि कुजीची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तर बऱ्याच ठिकाणी आता 3-4 तारखेला पाऊस उघडल्यानंतर थंडी देखील वाढणार आहे आणि बऱ्याच ठिकाणी स्टेजेस ह्या स्लो जाताना दिसत आहे. बाग फुलातून पास होताना भरपूर असा उशीर घेतोय आणि त्यामुळे एकसारखी बाग फुलातून बाहेर येणं हे अतिशय महत्त्वाचं काम आहे. परंतु ज्या बागा फुलातून बाहेर आलेल्या आहेत आणि त्यांची फुलोरा स्टेज ही सततधार अशा 8-10 दिवसाच्या पावसामध्ये गेली आहे, त्या ठिकाणी बऱ्याच बागावरती मण्यावरती आणि काही काही ठिकाणी पानावरती देखील करप्याचे स्पॉट्स दिसत आहे, मण्यावरती डाग दिसत आहे आणि आपल्याला वाटतंय की हे डाग कुठल्या तरी एखाद्या औषधानं पडले असतील, एखाद्या औषधाचं कॉन्सन्ट्रेशन बिघडलं असेल किंवा डिपिंगमध्ये काही घेतलं गेलंय का, अशा पद्धतीनं आपण तर्कवितर्क करतोय आणि मण्यावरती डाग पडलेले अनेक शेतकऱ्यांनी आजकाल मला पाठवले आहेत. काही सांगली सोलापूरचे शेतकरी देखील आहे अर्लीमधले, तर आमच्या चांदवड आणि सटाणा भागातील देखील शेतकरी आहेत की त्या ठिकाणी मण्यावरती डाग पडलेले दिसून येत आहे. परंतु मित्रांनो, अशा ह्या पावसाळी वातावरणामध्ये मागील वर्षी सांगली सोलापूरमध्ये बऱ्याच मण्यावरती असे डाग होते आणि हे डाग NRCच्या सायंटिस्टनी दौरा केल्यानंतर त्या ठिकाणी हे डाग हे जीवाणूजन्य करपा आणि बुरशीजन्य करप्याचे असल्याचे दिसून येत आहे आणि त्याचा प्रादुर्भाव मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये होताच. त्यामुळे त्याच्या अनुषंगाने हा मण्यावरती असणारे डाग हे कुठल्याही औषधाची स्कॉर्चिंग नाही, कुठल्याही औषधीचं कॉम्बिनेशनमुळे झालेलं नाही, तर हे आहे जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य करप्यामुळं हा प्रादुर्भाव आपल्या मण्यामध्ये येऊ शकतो. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे मी तुम्हाला 2 ते 3 स्प्रे सांगणार आहे आणि हे स्प्रे आपल्याला फुलोरा अवस्थेमध्ये देखील घ्यायचे आहे. फुलोरा अवस्थेमध्ये आपण बाग गळू नये, कुजू नये म्हणून बरेच स्प्रे घेत असतो आणि हे करप्यावरचे जे स्प्रे आहेत, कॉपरचे किंवा Boardo चे जे स्प्रे आहेत, त्याचा फायदा तुम्हाला फुलोऱ्यातील गळकुजीसाठी देखील फायदा होणार आहे आणि त्याचबरोबर फुलोरा अवस्थेमध्ये असणारी जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य करप्याची लागण होऊ नये त्यासाठी देखील याचा फायदा होणार आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की कोनिकाचा तुम्ही स्प्रे घ्या. कोनिकामध्ये कॉपर आणि कासुमायसिन आहे, त्याचा फायदा तुम्हाला करपा आणि डावणीला देखील होणार आहे. 2 नंबरचं जे अतिशय बेस्ट औषध आहे ते म्हणजे कॉलिकॅप सीयू. हे अमॅकसनं तयार केलेलं, अमॅकस कंपनीनं मार्केटिंग केलेलं आहे. कॉलिकॅप सीयूचे देखील तितकेच चांगले फायदे आहेत. त्याचा फायदा जीवाणूजन्य करपा आणि बुरशीजन्य करपा याच्यासाठी देखील होतोय आणि कॉलिकॅप सीयूमुळे हे दोन्ही करपे आंतरप्रवाही आणि सिस्टमिक अशा पद्धतीनं त्याचा नायनाट केला जातोय. आणि NRCच्या सायंटिस्टनं मागच्या वर्षी ह्या जीवाणूजन्य करप्यावरती सांगली सोलापूरमधून जे काही सॅम्पल्स काढले होते त्याचं डायजेशन करून, त्याचं डेव्हलप करून, आयसोलेशन करून त्याचं डेव्हलपमेंट केली आणि त्या ठिकाणी ट्रायल घेतला असता कॉलिकॅप सीयूचे सीयूमुळे ह्या जीवाणूजन्य करपाला आणि बुरशीजन्य करप्याला चांगला इफेक्टिव्ह असं रिझल्ट आलेले आहेत. आणि त्या संदर्भात NRC ग्रेप्सने देखील कॉलिकॅप सीयूचे फायदे आपल्याला दिलेले आहेत. हे कॉलिकॅप सीयू तुम्ही फुलोरा अवस्थेमध्ये देखील वापरू शकता. त्याच्यानंतर सेटिंग अवस्था किंवा त्यानंतरची मण्याची अवस्था किंवा 70, 80, 90 दिवसापर्यंत देखील तुम्ही कॉलिकॅप सीयू अगदी बिनधास्त वापरू शकता. कॉपर असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला रेसिड्यूची भीती नाही आहे आणि त्याचा इफेक्टिव्ह देखील चांगला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मण्यावर डाग देखील पडत नाही. त्यामुळे कॉलिकॅप सीयूचा देखील तुम्ही वापर करू शकता. त्याचबरोबर Boardo 600 मोरचूद, 300 चुना, झिंक आणि गूळ असा एक Boardo तुम्ही 30व्या दिवशी, 35व्या दिवशी आणि 40 दिवसाच्या आतपास म्हणजे 25 ते 40 दिवसाच्या दरम्यान Boardo 0.3% 1 ते 2 स्प्रे तुम्ही नक्की घ्या, जेणेकरून ह्या पुढे येणाऱ्या करप्याला आपल्याला आणि जीवाणूजन्य करप्याला आणि बुरशीजन्य करप्याला देखील तुमचा Boardo चांगल्या प्रकारे काम करू शकता. तर अशा पद्धतीनं हे 3 स्प्रे अतिशय महत्त्वाचे आहे. याच्यामध्ये Boardo तुम्ही सेटिंगच्या नंतर तुम्ही फवारणी करू शकत नाही, कोनिका पण तुम्ही उशिरा तुम्ही घेऊ शकत नाही, परंतु कॉलिकॅप शिव मात्र तुम्ही मनी अवस्थेमध्ये 10 mm, 8, 12 mm, 8 mm तर अगदी पाणी उतरेपर्यंत देखील तुम्ही कॉलिकॅप शिवचा उपयोग करून घ्या. आणि हे तिन्ही स्प्रे तुम्ही फ्लावरिंग स्टेजमध्ये नक्की घ्या, जेणेकरून ह्या जीवाणूजन्य करप्याची आणि बुरशीजन्य करप्याची लागण ही फुलोरा अवस्थेमध्येच ह्या मागच्या पावसामध्ये झालेली दिसून येते किंवा होऊ शकते. त्यासाठी हे तिन्ही स्प्रे तुम्ही फुलोरा अवस्थेमध्ये नक्की घ्या. ह्या स्प्रेमुळं कॉपरमुळं गळकूज होत नाही मित्रांनो, ते गैरसमज मनातून काढून टाकायचा. तिन्ही औषधामध्ये कॉपर आहे, परंतु याचा फायदा कॉपरमुळं गळकूज तर होणार नाहीच, उलट कॉपरमुळं गळकूज थांबू शकते आणि त्याचबरोबर जीवाणूजन्य आणि करप्यासाठी लढण्यासाठी हा अतिशय prevention is better than cure. त्यासाठी तुम्ही कॉलिकॅप, कोनिका आणि बोर्डोचा एक एक स्प्रे फुलोरा अवस्थेमध्ये नक्की घ्या आणि सेटिंग नंतर मात्र तुम्ही कॉलिकॅप शिवचा वापर 1 ते 2 वेळेस नक्की करा. धन्यवाद.